नमस्कार, Be_with Bhagyashri आपल्या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ही आहे आमच्या गॅलरीतील छोटीशी बाग. कृष्णकमळाचा वेल आहे आणि थोडेफार काही झाडं कुंडीत लावलेले आहे. हे आहे अंगणातील झाड, गुलाबी फुलांचं छान झाड आहे. आणि आता उन्हाळा लागलेला आहे तर पानगळती थोडी कमी झाली, त्यामुळे झाडांचं सौंदर्य देखील थोडंफार कमी झालेलं आहे. तर अशी सकाळ सकाळ छान सुरुवात झाली. आणि काही कामे आवरल्यानंतर माझ्या नणंदबाईचं काम सुरू होतं इथे आलूचे आणि साबुदाण्याचे पापड करण्याचं. माझी झाडझूड वगैरे आटोपली आणि त्यानंतर मी नाश्ता करायला घेतला, कारण नाश्त्याची तेवढीच घाई राहते सकाळी. तर डोशांचं सारण जे आहे ते तयार होतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांचे वाळवणाचे जे पदार्थ असतात ते सुरू झाले असेल, तर आमच्याही घरी सुरू झालेले आहेत. आज साबुदाणा अनु आणि आलूचे पापड केलेले आहेत, जे पळी पापड म्हणतात ते. आणि इकडे नाश्त्याची तयारी सुरू आहे. तर इथे उत्तप्पा बनवत आहे मी. आमच्या घरी सगळे वेगवेगळ्या प्रकारचे <laughs> डोशांचे किंवा उत्तप्प्याचे प्रकार पाहायला मिळतील. तर हा आहे मिरची, टोमॅटो आणि कांदा टाकून केलेला छान जाडसर असा उत्तप्पा. तर यानंतर जो डोसा केला मी तो केला होता आईंसाठी. तर त्यांना आवडतो अगदी कागदी छान कुरकुरीत डोसा बिना कांद्या टोमॅटोचा. तर मलाही असेच आवडतात. आणि कोणाला बिना टोमॅटोचा <laughs> आवडतो, कोणाला फक्त तिखट टाकून आवडतो, तर कोणाला प्लेन डोसा आवडतो, तर कोणाला मिनी डोसा आवडतो. तर डोस्यांचं सारण असलं तर अशा विविध प्रकारचे डोळे डोसे छान गरमागरम सुरू असतात आणि सगळे त्याचा आनंद घेतात. नाश्ता वगैरे झाल्यानंतर जेव्हा पोछा मारायला घेतला तेव्हा हे डाग जे आहेत ते खूप दिवसांचे काढायचे होते, तर म्हटलं आज काढून टाकावे. तर यावर जे लाल हार्पिक असतं ते टाकून ठेवलं मी पाच मिनिटांसाठी. त्यानंतर थोडं पाणी टाकून छान ब्रशने घासून घेतलं. तर ही डागं जे आहेत तेलकट होती थोडी. आता घरात मुली आहेत तर कुठे ना कुठे काहीतरी सांड उबळ होतं आणि त्यामुळे हे डागं जास्त प्रमाणात दिसून येतात. तर छान स्वच्छ असं निघालं अगदी दोन मिनटात. फक्त हा डाग थोडा भारी गेला मला काढायला, जो मला सुईने अगदी खरडून काढावा लागला. पण बाकी जे थोडे मातीचे वगैरे डाग असतात ते इझिली निघून जातात. रेड हार्पिक नसेल तुमच्याकडे तर विम लिक्विड आणि सोडा घेऊनसुद्धा तुम्ही हे डाग जे आहेत ते इझिली काढू शकतात.
ही जी पायपुसणी आहे ही आता नवीन आणलेली आहे मी, आता ओली आहे सध्या. तर ही बाथरूमच्या बाहेर टाकण्याची पायपुसणी आहे जी ज्यामध्ये पाणी जे आहे इझिली ऑब्झर्व होतं आणि पायपुसणी अगदी जागची हालत नाही. तर अशी बाथरूमच्या बाहेरची टाकायची जर पायपुसणी मागितली आपण तर तुम्हालाही ती मिळून जाईल. मी पहिल्यांदा आणली म्हटलं तर चला तुम्हाला ही माहिती देऊन द्यावी. त्यानंतर या शाळेतून आल्या होत्या आमच्या चिमण्या आणि यांना टिफिन इथे बेसिनजवळ आणून ठेवा म्हटलं तर म्हटलं आज आमचे डब्बे आम्हीच घासतो. तर असा यांचा हा धिंगाणा सुरू होता. आज छान कैऱ्या आल्या होत्या घरी, तर कैरीचं पन्हं करावं अशी सगळ्यांची इच्छा होती. तर कैऱ्या ज्या आहेत त्या छान उकळून घेतल्या आहे आणि खूप जास्त आंबट कैऱ्या असल्या तर त्याचंही पन्हं खूप छान होत नाही, पण या कैरीचं पन्हं खूप छान झालं होतं, म्हणजे कैऱ्या खूप छान होत्या. उकळलेल्या कैरीचा असा पूर्ण जो गर आहे तो सालाचा आणि गुठळीचा तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. आज विदर्भातील जे पन्हं असतं त्याची पन्हं करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे, कारण सगळ्यांच्या पद्धती खूप वेगवेगळ्या असतात पन्हं करण्याच्या. तर हा गर अगदी काढून घेतल्यानंतर गुठळ्या आणि साल वेगळे केल्यानंतर तो जो गर आहे तो मिक्सरमधून काढून घेतला आणि त्यामध्ये छान गूळ टाकून, गूळ किंवा साखर आपल्या आवडीप्रमाणे, आमच्याकडे आता गुळाचं करतात, तर गूळ टाकून भरपूर प्रमाणात गूळ टाकून ते छान उकळून घ्यायचं आहे. आणि उकळल्यानंतर त्याला तूप आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि आपलं पन्हं तयार आहे. विदर्भ स्पेशल पन्हं आहे, नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तेही नक्की सांगा. तुमच्याकडे पन्हं कशा प्रकारे करतात तेही नक्की एकदा कॉमेंट करून सांगा. आंबे जर आंबट असतील तर दोन कैरीमध्ये सुद्धा खूप सारं पन्हं होतं. तर इथे चार ते पाच कैऱ्या होत्या, म्हणून मला असं वाटलं होतं की चार ते पाच कैऱ्यांचं किती मोठं पन्हं होईल, पण हे जे आहे हे एवढं पन्हं झालं होतं, म्हणजे हेही भरपूर झालं होतं. पण खरं सांगते चार वाजेपर्यंतसुद्धा हे पन्हं उरलं नाही, कारण खूप टेस्टी झालं होतं. उन्हाळ्यातील सीझनचं पहिलं पन्हं होतं आजचं आणि पाहुणे मंडळी वगैरे आले त्यांना दिलं तर खूप छान झालं होतं आणि संपलंसुद्धा. आणि ही जी आहे सकाळची आलू पापड साबुदाण्याची रेसिपी, आलू साबुदाण्याची रेसिपी पापडाची, तर तीसुद्धा छान झालेली आहे. चार वाजता येऊन पाहिलं तर पापड छान निघाले होते आणि आता सनसेट होत आहे, म्हणजे सूर्य आपल्या घराला जात आहे. तर खूप छान सीन दिसत होता इथून, तर म्हटलं थोडा तोही घ्यावा.
तर चला याच सनसेटसोबत मी करते व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडला असेल काहीही कारणाने तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.